शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत तसेच लासलगाव येथील कांद्याचे भाव व आवक पाहणार आहोत. सोलापूर येथील कांद्याचे भाव आवक पाहणार आहोत. तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील घोडेगाव येथील आवक भाव पाहणार आहोत. तसेच मध्य प्रदेशातील इंदोर मंडी येथील कांद्याची आवक व भाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि त्यानंतर एका शेतकरी मित्रांनी आत्ताच्या कांद्याच्या भावाच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाची कॉमेंट्स ही केलेली आहे, तर ती कॉमेंट्सही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, परंतु मित्रांनो महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, आपण नक्की पहा, जेणेकरून आपल्या लक्षात येईल की अजून कांद्याच्या आवकेची परिस्थिती नेमकी काय आहे. तर मित्रांनो सुरुवातीला आपण पाहूयात नाशिक जिल्ह्यातील लासलगाव येथील कांद्याचे भाव. लासलगाव येथे दोन्ही सत्रामध्ये मिळून आज कांद्याचे एकूण सातशे चव्वेचाळीस वाहन हे आले होते. यामध्ये लाल कांद्याचे एकोणीस वाहन हे नवीन कांद्याचे आले होते. लाल कांद्याचे भाव आज जर पाहिले तर सातशे रुपयापासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे आज लासलगाव येथे विकले. सरासरी कांदा लाल एक हजार पाचशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. उन्हाळी कांदा पाचशे रुपयापासून दोन हजार एकशे एकवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. सरासरी उन्हाळी कांदा एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे विकलेला आहे. मित्रांनो आवक नोट करा, सातशे त्रेसष्ट वाहनांमधून एकूण अकरा हजार तीनशे चौऱ्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक आज लासलगाव येथे आली होती. तर पिंपळगाव बसवंत येथे सातशे चौऱ्याहत्तर वाहनांमधून कांद्याची आवक आज आलेली होती. नऊशे रुपयापासून दोन हजार पाचशे सहासष्ट रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज कांदे विकले. सरासरी कांदे एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डे चारशे पन्नास रुपयापासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे गोल्टी विकलेली आहे. तर इकडे नगर जिल्ह्यातील घोडेगाव येथे सेहेचाळीस हजार सहाशे तेहतीस गोण्यांची आवक झाली होती. नंबर एक प्रतीचे कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे एक हजार ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. काही अपवादात्मक गोण्याचे भाव दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज घोडेगाव येथे कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. तर इकडे सोलापूर येथे एकशे तीस प्लस कांदा गाड्यांची आवक आज आली होती. सुपर क्वालिटी कांदा एक हजार नऊशे दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोठे साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे एक हजार तीनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिनी मिडियम कांदे एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदा सहाशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. पांढरा कांदा आठ गाड्याची आवक होती, तो आठशे रुपयापासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेला आहे. तर इकडे इंदोर मंडी येथे पन्नास हजार प्लस गोण्यांची आवक जवळपास आलेली होती. व्ही I P super कांदे एक हजार रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर कांदे आठशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. हलके कांदे तीनशे ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा तीनशे ते चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एकशे पन्नास ते दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. छाटण दोनशे ते दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर एक दोन लॉट एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत इंदोर मंडी येथे आज कांदे विकलेले आहेत. तर मित्रांनो, आता साऊथकडे महत्त्वाचे मार्केट जर आपण पाहिले तर हैदराबाद, बेंगलोर तेथील आवक आपण पाहिली तर हैदराबाद येथे आज ऐंशी गाड्याची आवक होती, तर बेंगलोर येथे आज साठ हजार प्लस गोण्यांची आवक ही होती. आता बाजारभाव तर आपण पाहिले, कांद्याचे भाव नेमके कसे आहेत ते. आता मी आपल्याला एक महत्त्वाची माहिती यामधून देऊ इच्छितो की कांद्याची आवक जर पाहिली तर कांद्याची आवक अजून मार्केटमध्ये कमी झालेली नाही. मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी आपल्याला काही माध्यमांवरती पाहावयास मिळालं होतं की कांदा संपला, कांद्याचा स्टॉक संपला, परंतु त्यावेळेसही मी आपल्याला सांगितलं होतं की बऱ्यापैकी शेतकऱ्याकडे अजून कांदा शिल्लक आहे आणि अजूनही बाजारपेठेमध्ये जर आज आवक कांद्याची आपण पाहिली तर चांगल्या प्रमाणामध्ये आवक ही सध्या कांद्याची बाजारपेठेमध्ये अजूनही येत आहे. तर मित्रांनो, दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे आपल्या एका शेतकरी मित्राने आज कॉमेंट केली की सोलापूरला आज मी गोळा कांदा घेऊन गेलो, आज तो फक्त नऊ रुपयांनी गेला. चालू वर्षापासून कांदा पिकवायचा नाही असे ठरवले, ना सरकार साथ देतं ना कोणी. सरकारने पुढील वर्षी त्याच्या मतदार लोकांना कांदा किती फुकटात खाऊ घालायचा तो द्यावा, पुढच्या आमचा कांदा बाजारात येणार नाही. मित्रांनो, ह्या शेतकऱ्यांनी जी कॉमेंट केली अगदी महत्त्वाची कॉमेंट आहे. यावर्षी बाजारभाव आपण पाहतोय, बाजार समित्या भाव सांगतायत, परंतु ही रिॲलिटी आहे. या शेतकरी मित्रांनी जे कॉमेंट्स केली ती अगदी महत्त्वाची आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना खरोखर नऊ ते बारा रुपयापर्यंतच कांद्याचा दर सध्या मिळत आहे. अगदी काही थोड्या वकलांना वाढीव भाव हा मिळत आहे. आता काही शेतकरी मित्र असे आहेत ते कॉमेंट्समध्ये मला सांगतात की सोलापूरला तीन हजाराच्या पुढे कांदे विकले, तुम्ही काही सांगता. सोलापूरला आज अडीच हजाराच्या पुढे कांदे विकले, तुम्ही काही सांगता. आता कोणत्या माध्यमातून ते कांद्याचे भाव पाहत आहेत की काय त्यांना त्यांचं माहीत, परंतु अशा चुकीच्या कॉमेंट्स करतात आणि काहीतरी भाव वाढलेले सांगतात. परंतु मित्रांनो, ही जी कॉमेंट्स मी टाकली ही रिॲलिटी सध्या आहे. कांद्याचे भाव शेतकऱ्यांना खूप कमी भाव हे सध्या बाजारामध्ये मिळत आहेत. अतिशय दयनीय अवस्था बळीराजाची आज कांद्याच्या बाबतीमध्ये झालेली आहे.
कारण आज नोव्हेंबर संपत आलाय तरी यावर्षी कांद्याचे भाव वाढले नाही. अनेक घटक यासाठी कारणीभूत आहेत. भाव का वाढले नाहीत त्यावरती जर आपण बोललं तर एक तासही कमी पडेल. परंतु मित्रांनो, सध्याची परिस्थिती जर आपण पाहिली तर कांद्याची बऱ्यापैकी आवक बाजारात येत आहे. अजून उन्हाळी कांद्याची नवीन कांदाही कुडेमुडे आता बाजारात येण्यास सुरुवात झालेली आहे. आजची परिस्थिती कांद्याची अशी आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.